मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना ऊर्जेचा जबरदस्त संचार ह्या आठवड्यात तुम्हाला जाणवणार असून कामकाज, करिअर, वैयक्तिक जीवन आणि नातेसंबंध या सर्व क्षेत्रात उत्साह, जिद्द आणि कर्तृत्व दिसून येईल. आठवड्याची सुरुवात काही अडथळ्यांसह होईल, पण बुध व मंगळाची साथ मिळाल्याने शेवटपर्यंत आपण आपली बाजू वरचढ ठेवू शकाल. नोकरीत असल्यानं ह्या आठवड्यात वरिष्ठांकडून महत्त्वपूर्ण कामगिरीची जबाबदारी दिली जाईल. आपण घेतलेले निर्णय योग्य ठरतील. व्यावसायिकांसाठी हा आठवडा सौदेबाजी व नवीन करार यशस्वी करण्यामध्ये असणारा असून कागदपत्रे मात्र नीट तपासून बघणं आवश्यक आहे आणि त्यानुसार कागदपत्र तपासूनच सही करा. बेरोजगारांना काही मुलाखतीच्या नवीन संधी मिळतील. आत्मविश्वास ठेवा. आर्थिक बाबतीत उत्पन्नात स्थिरता राहील. अचानक काही अनपेक्षित खर्च संभवू शकतात, तेव्हा खर्च व जमा याबाबत योग्य तो बॅलन्स करण्यासाठी आधीच आपलं नियोजन करा. घरगुती गरजांवर जास्त खर्च होईल, त्यामुळे नियोजन करणं गरजेचं आहे. गुंतवणूकदारांसाठी शेअर मार्केटमध्ये थोडा चढउतार होऊ शकतो. दीर्घकालीन विचाराने गुंतवणूक केलेली केव्हाही चांगली. विवाहितांसाठी आठवड्याची सुरुवात थोडी वादग्रस्त असू शकते, पण नंतर गोडवा निर्माण नक्की होईल. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तींना एकमेकांवर विश्वास ठेवणं गरजेचे आहे. तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती खबरदारी घ्या. कुटुंबात एखाद्या शुभकार्याचा विषय निघेल. आरोग्याच्या दृष्टीने मेष राशीच्या जातकांना उष्णतेमुळे डोकेदुखी, थकवा किंवा रक्तदाब वाढण्याचा त्रास संभवतो. आहारात थंड व पौष्टिक पदार्थांचा समावेश करा. ध्यानधारणा व योगाभ्यास हा केव्हाही तुम्हाला तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर ठरेल. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे लाल, शुभवार आहे मंगळवार व गुरुवार. व मेष राशीसाठी या आठवड्याचा उपाय, दररोज सकाळी हनुमान चालिसाचा एक पाठ करा आणि पिंपळाच्या झाडाला रोज एक तांब्या पाणी घाला. सिंहरास. सिंह राशीच्या जातकांसाठी हा आठवडा आत्मविश्वास वाढवणारा आणि यश मिळवून देणारा असणार असून सूर्याची साथ लाभल्याने प्रतिष्ठा, मानसन्मान आणि नावलौकिक मिळेल. नोकरीत प्रगतीच्या संधी उपलब्ध होतील. वरिष्ठांकडून जबाबदारी आणि मान्यता मिळेल. व्यावसायिकांसाठी आठवडा नफाकारक ठरणार असून नवीन व्यवहार फायदेशीर ठरतील. राजकारण, सरकारी कामे आणि व्यवस्थापन क्षेत्रातील लोकांसाठी हा यशदायक काळ आहे. आर्थिकदृष्ट्या उत्पन्नात भर पडणार असून आलिशान वास्तू खरेदी करण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभामुळे मन प्रसन्न राहील, पण अति खर्च टाळा. प्रेम व नातेसंबंधामध्ये वैवाहिक जीवनात जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. एकत्रित निर्णयामुळे घरातील वातावरण आनंदी राहील. प्रेमसंबंधात स्थिरता येईल. एखादा रोमॅन्टिक प्रसंग देखील घडेल. कुटुंबातील लहानग्यांसोबत छान वेळ जाईल. आरोग्यदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात पचन व हृदयाशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. जास्त उष्ण पदार्थ खाण्याचे टाळा. व्यायाम, प्राणायाम व सकस आहारावर विशेष लक्ष द्या. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे एक, शुभ रंग आहे सोनेरी व केशरी, शुभवार आहे रविवार. व सिंह राशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय, रविवारी सूर्याला अर्घ्य द्या व लाल वस्त्र दान करा.
धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा प्रवास, शिक्षण, अध्यात्म आणि विस्ताराचा आहे. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे तुमची सकारात्मक दृष्टी आणि ज्ञान ह्यामुळे तुम्ही नवे मार्ग शोधाल. नोकरीत बढती किंवा पदोन्नतीची संधी आहे. व्यावसायिकांसाठी विदेशाशी संबंधित व्यवहार यशस्वी ठरतील. शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्तींना संशोधन व प्रगतीच्या नवीन संधी प्राप्त होतील. विद्यार्थ्यांना परदेशात उच्च शिक्षणासाठी चांगली बातमी मिळेल. आर्थिकदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना हा काळ अनुकूल ठरणार असून नवीन गुंतवणुकीचे निर्णय फायदेशीर ठरतील. परदेशी चलन, जमीन जुमला व शेअर बाजारातून लाभ होईल. वैवाहिक जीवनामध्ये प्रेम व आपुलकी वाढणार असून जोडीदारासोबत लांबचा प्रवास घडेल. प्रेमसंबंधात नवीन उमेद येईल. अविवाहितांना योग्य व्यक्तीची भेट होऊ शकते. कुटुंबातील वातावरण सौहार्दपूर्ण राहणार असून आरोग्यदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना पचनाशी संबंधित त्रास ह्या आठवड्यात होऊ शकतो. प्रवासात आरोग्याची विशेष काळजी घ्या. योग, ध्यान आणि आध्यात्मिक साधना यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे गुरुवार व धनुराशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या गुरुवारी दत्तगुरूंना हळदीचे कुंकू अर्पण करा व गरीब मुलांना अन्नदान करा.